तर चला मंडळी, हे बघा आपलं सूप रेडी आहे आणि आता परीला सुद्धा देणार आहे. परी बेटा गरम आहे, अवकाश घे.
गरम आहे का? बरं आहे, गरम आहे. थांब एक मिनिट थांब.
हां, हे बघा गरमागरम सूप आहे आणि आयुषसुद्धा घेईल आणि त्याच्यानंतरला माझा नंबर लागेल.
साईड उचलायची.
दादा अजून आला नाही आहे, नाही तर दादासुद्धा भेटला असतं. मस्त थंडी चालू आहे आणि बघा मंडळी, हा बघा सूप बघा किती छान झालेला आहे. तर आपण कुठल्याही गोष्टीमध्ये आपण अजिनोमोटोचा वापर करत नाही आणि आपण तो करायचाच नाही. माझ्या तोंडाला पाणी नाही मंडळी. तर चला बाय, कोणा सूप प्यायचं असेल तर घरी या, तोपर्यंत आम्ही या सूपचा आनंद घेतो. नमस्कार मंडळी, आता थंडीचं प्रमाण असं वाटतं की मला असं वाटतं की वाढलेलं आहे आणि मला सर्दी झाली आहे, परीला पण सर्दी झाली आहे. तर वर्षात त्यासाठी एक आयुर्वेदिक नुस्खा असं काहीतरी तयार करणार आहे, म्हणजे आपलं व्हेज सूप करणार आहे. तर वर्षात तू यासाठी तू काय काय केलेलं आहेस या सूप बनवण्यासाठी?
आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे, हे कोबी आहे, कांदा, ढोबळी मिरची आहे आणि वाटाणे आहेत.
हां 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 बरोबर. तर मंडळी हे तुम्ही बघू शकता, मला वाटतं एक शंभर शंभर ग्रॅम किंवा दीडशे ग्रॅमच्या प्रमाणात आपण घेतलेलं आहे. तीन चार लोकांसाठी हा सूप बनवतोय आणि आपण जसं की आपण शॉप चालू केलं होतं तर त्या माध्यमातून आपल्याला ही थोडीफार काही आयडिया भेटलेली आहे.
हम्म.
तर वर्षा खूप चांगलं सूप बनवते आणि मला सर्दी झालेली आहे, तर मध्ये मध्ये माझा आवाज थोडासा चेंज होईल. तर वर्षा, तर तू सर्वात पहिलं काय करणार आहेस?
तेल.
तर मंडळी वर्षा आता टोपामध्ये तेल टाकणार आहे, त्याच्यानंतरला ही आले लसूणची पेस्ट आहे ती टाकून थोडीशी परतून घेणार आहे, बरोबर ना वर्षा?
हम्म. होय होय.
तर बघा अशा पद्धतीमध्ये ही आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि मला वाटतं हे तेवढंच तेल उडता उडता वाचले आपल्या अंगावरती.
बाजूला.
तर हे असंच परतून घेईल.
हम्म.
आणि म्हणजे तुम्हाला अजून एक गोष्ट मी सांगतो, हे वाटाणे फक्त मी माझ्याकडनं ॲड केलेले आहेत. कोबी, कांदा आणि शिमला मिरची पाहिजे, ह्याच्यामध्ये गाजर आणि कांद्याची पात या दोन आयटम ह्याच्यामध्ये कमी आहेत.
कांद्याची पात.
जर ते अजून जर दोन आयटम ह्याच्यामध्ये असते, गाजर आणि कांद्याची पात, तर आपलं हे व्हेज सूप आहे ना ते अजून छान झालं असतं. काय वर्षा?
होय.
तर चला काही प्रॉब्लेम नाही, आपण वाटाणे ॲड केलेले आहेत आणि सूप आपलं खूप थोडंसं स्पायसी टाईप होणार आहे आणि खूप छान अशी चव येणार आहे. तर नक्कीच मंडळी बाहेर लोकांकडे खाण्यापेक्षा मी म्हणेन तुम्हाला की तुम्ही हा सूप जो आहे ना एकदम इझी आणि सोपा आहे, तुम्ही घरी बनवून खावा.
आता आपलं चांगलं परतून निघाले. त्याच्यामध्ये आपण ॲड करूया ढोबळी मिरची, कांदा, हे सर्वच टाकूया, म्हणजे कोबी वगैरे.
बरोबर आहे. म्हणजे तेल टाकून जेव्हा आपण आलं लसूण पेस्ट हे जेव्हा परतून घेतो तर परतून झाल्याच्या नंतर आपल्याला जे काय आपण व्हेजिटेबल जे काही आपण कापून ठेवलेलं आहे, कोबी, शिमला मिरची, गाजर म्हणा किंवा तुमच्याकडे असेल तर कांद्याची पात म्हणा, तर हे सर्व आपल्याला त्याच्यामध्ये टाकून
हा. होय. हम्म. परतून घ्यायचं आहे.
ओके, म्हणजे आपले सर्व व्हेजिटेबल आपल्याला पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. तर म्हणजे खूप चांगला सुगंध सुटला आहे आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी जी काही व्हेजिटेबल होती, कोबी, शिमला मिरची, वाटाणे आणि कांदा हे चांगल्या पद्धतीने परतून झालेले आहेत. आणि जर ह्याच्यामध्ये अजून गाजर आणि कांद्याची पात असती तर हे अजून याचा सुगंध अजून खूप छान सुटला असता. तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला ह्याचा सुगंध घेता येणार नाही, पण मी घेतोय आणि सर्दी झालेली आहे तरीसुद्धा ह्याचा सुगंध खूप छान येतोय. काय वर्षा?
हम्म.
मस्त. तर वर्षा त्याच्या पुढची प्रोसेस तू काय करणार आहेस?
आता ह्याच्यामध्ये मी सोया सॉस टाकते. हा बघा आपला सोया सॉस.
ओके, तर म्हणजे आपला सोया सॉस नॉर्मल सर्वांना माहिती असेल, तर हा सोया सॉस सुद्धा वर्षा याच्यामध्ये ॲड करेल.
हम्म.
आणि हा बघा हा सोया सॉस याच्यामध्ये आपण ॲड केला.
ओके, तर अशा पद्धतीमध्ये सोया सॉस ॲड केला आहे. आता आपल्याला सर्व भाजी जी आहे ते ह्याच्यामध्ये आपल्याला एक एकजीव करून घ्यायचं आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यानंतर वर्षा तुझ्यामध्ये पाणी वरशील ना?
पाणी.
हां, तर म्हणजे हे बघा, आता ह्याच्यामध्ये वर्षा पाणी ओतेल. हे बघा, हे पाणी ओतलं गेलेलं आहे. अरे वा, छान. आता अशा पद्धतीने मला वाटतं सोया सॉसमुळेच मंडळी ह्या आपल्या सॉस सूपला आहे ना एक कलर येतो, आहे ना वर्षा?
हम्म. होय. हम्म.
बरोबर. आता हा मंडळी हा मला वाटतं कमीत कमी एक सत्तर टक्के आपला सूप हा रेडी होत आला आहे वर्षा, बरोबर ना?
होय. हम्म.
आता ह्याच्यामध्ये वर्षांनी हे तर बघा, हे मक्याचं पीठ आहे, हे कॉर्नफ्लॉवर आहे.
हे कॉर्नफ्लॉवर आहे, मक्याचं पीठ आहे. ते मी पाणी टाकून त्यामध्ये गुठल्या होतात ना, तर मग म्हणून ते पाणी टाकून आपण एकजीव करायचं, असं मिक्स करायचं आहे.
ओके, तर मंडळी हे कसं आहे, हे म्हणजे पद्धत कशी आहे, जेव्हा तुम्ही कॉर्नफ्लॉवर पीठ घेता हे तुम्ही डायरेक्ट कोणत्याही गोष्टीमध्ये वतायचं नाही. जर लिक्विड बनवून करून जर तुम्ही वतत असाल तर तुम्हाला पहिले का काहीतरी भांड्यात घ्यायचं आहे, त्यात पाणी वतायचं आहे आणि ते पीठ त्या पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीत मिक्स करायचं आहे. हे मक्याचं पीठ फक्त ह्या सूपचं काय काम करतं की ह्याला एक नाही घट्टपणा येतो.
होय.
तर बघा मंडळी, हे तर कॉर्नफ्लॉवर आपलं वतलेलं आहे आणि आता तुम्ही थोड्या वेळात बघू शकता आता एक सूपला आपला एक वेगळा कलर येईल आणि एक घट्टपणा होईल.
कलर येईल.
जसं आता हे जसं पाणी टाईप वाटते, वर्षा चमचा वरती उचलणी खालती असं पलटी कर बरं. हे बघा, हे अशा.
हम्म, त्याचा जरा कड आला की घट्ट पण त्याचा कलर पण चेंज होईल.
ओके, तर बघा मंडळी, आता असं झालेलं आता ही तयारी. तर चला आपण आता पुढे ज्या पाहूया. मंडळी, तर तुम्ही बघा आता बघू शकता की आपलं सूप आता अशा पद्धतीत मस्तपैकी छान असं तयार झालेलं आहे. मंडळी, ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं राहिलं आहे, बरोबर ना वर्षा?
होय. हां, तर आपण टाकूया आता.
तर आपल्या चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्याकडे वाट्या बिट्या सर्व काही रेडी झालेलं आहे. पण सूप कधी या वाटीत पडतं आणि कधी वाटीमधनं तोंडात जाते अशी अशा आम्ही बाळगतोय. तर मंडळी, हे सूप फक्त तुम्हाला दाखवण्याचा फक्त माझा मार्ग एवढाच आहे की मंडळी, जर तुमच्या घरात लहान मुलं असतील जे इथं तिथं बाहेर जाऊन जर सूप पित असेल तर ह्याच्यामध्ये आपण अजिनोमोटो वगैरे असं काही ॲड केलेलं नाही. तुमच्यासमोरच हा सूप मी माझ्या मुलीला पण प्यायला देणार आहे. तर मंडळी, बाहेर ह्या ठिकाणी जर कुठे तुम्ही पित असाल तर अजिनोमोटो वगैरे तुमच्या तब्येतीसाठी किंवा तुमच्या मुलाच्या तब्येतीसाठी ते चुकीचं आहे. तर मला असं वाटतं की जास्त वेळ लागला नाही आम्हाला. हा वर्षा, जेमतेम एक दहा ते पंधरा मिनटं.
होय. दहा ते पंधरा मिनटं बस.
तर पंधरा मिनटानंतरला आपला हा सूप काय रेडी होऊन जाईल.
हम्म.
वर्षा थोडंसं टेस्ट करून बघेल की सूप आपला प्रॉपर झालं की नाही, मीठ वगैरे व्यवस्थित लागले की नाही.
हम्म.
आणि त्यानंतरला आपल्या ह्या वाटीमध्ये भेटेल आणि मग आपण त्याला बस. चला, वर्षाने ओके दिले म्हणजे बघायची गरजच नाही मंडळी. तर चला, ह्या आता सूप आपण या वाटीमध्ये घेऊ आणि पटकन ह्या सूपला संपवून टाकू. उगाच चांगल्या कामाला उशीर नको. अरे वा, जबरदस्त वर्षा. तर चला मंडळी, हे बघ आपलं सूप रेडी आहे आणि आता परीला सुद्धा देणार आहे. परी बेटा गरम आहे, अवकाश घे.
गरम आहे का? गरम आहे, गरम आहे. थांब एक मिनिट थांब.
हां, हे बघा गरमागरम सूप आहे आणि आयुषसुद्धा घेईल आणि त्याच्यानंतरला माझा नंबर लागेल.
साईड उचलायची.
दादा अजून आला नाही आहे, नाही तर दादासुद्धा भेटला असतं. मस्त थंडी चालू आहे आणि बघा मंडळी, हा बघा सूप बघा किती छान झालेला आहे आणि याची कलर पण बघा. आयुष कसं आहे हे बघा, वा बघा, दाखव आयुष, दाखव दाखव दाखव.
दाखव. अरे वा, बघ एक नंबर हा. तर बघा मंडळी, गरम गरम सूप आहे. परी जरा सावकाशा आणि आयुषचा चव घेऊन सांग सूप कसं झालंय ते. म्हणजे या सूपाचं बरं कारण एवढंच की थंडी जरा पडलेली आहे, थोडीफार थंडी आहे आणि गरम आहे सूप.
गरम आहे.
तर बघा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. मला असं वाटतं हा
मस्त आहे.
मस्त आहे ना.
परी पी.
तर बघा म्हणजे आपला नंबर लागलेला आहे, तर आपण सुद्धा सूपचा आनंद घेऊया. की मला जर सर्दी झालेली आहे तर वर्षाला मीच आयडिया दिली की वर्षाला जसं मी शिकवलं होतं त्या पद्धतीने वर्षाने बरोबर सूप केलेलं आहे. तर त्याबद्दल वर्षाचे मी धन्यवाद म्हणतो की ज्या पद्धतीला मी शिकवली होती त्या पद्धतीच प्रत्येक गोष्ट करते आणि म्हणूनच ती माझ्या घरामध्ये माझी म्हणजे अर्धांगिनी म्हणून माझ्या घरामध्ये आलेली आहे. आणि जशी मी तिला ट्रेनिंग दिली आहे तशीच ती बरोबर सगळ्या गोष्टी करते.
काईश
तर आता आपण आपल्याला तिने सूप शिकवलं आहे. तर दोन ताईंची सुद्धा एक कमेंट होती की त्यांना मंचुरियन भजी आणि शेजवान चटणी. तर आपण कुठल्याही गोष्टीमध्ये आपण अजिनोमोटोचा वापर करत नाही आणि आपण तो करायचाच नाही. माझ्या तोंडाला पाणी रे मंडळी. तर चला बाय, कोणा सूप प्यायचं असेल तर घरी या, तोपर्यंत आम्ही या सूपचा आनंद घेतो.
पिया ना.
अगं गरम आहे ना माझ्या आयुष्यात जरा. हा बघा मंडळी, सूप तुम्ही बघू शकता. या सूपमध्ये जर का माझी प्लॅनिंग बरोबर होती, जे वाटाणे टाकलेत ना बघा किती छान वाटतात. हे बघा वाटाणे बघा, हे बघा, हे बघा वाटाणे बघा, छान वाटतात. तर सूप खूप गरम आहे, तर माफ करा मला लगेच गरम गरम खाता येत नाही, त्यामुळे मी चाय पियत नाही. तर परी कसं आहे?
पर्याय नाही, गरम आहे.
गरम आहे.